नमस्कार मित्रांनो, आपले सरकार पोर्टलच्या माध्यमातून जे युजर्सना विविध प्रमाणपत्र पुरवले जातात, जसे की नागरी सेवा असतील, ज्यामध्ये इन्कम सर्टिफिकेट असतील, रहिवासी प्रमाणपत्र असतील, कास्ट व्हॅलिडिटी असे असे भरपूर प्रमाणपत्र आहेत. त्यासाठी विद्यार्थी असो किंवा अर्जदार असो, नागरिक असो, ते अर्ज करतात, पण त्यांना विथिन वेळेत किंवा विथिन स्पेसिफिक टाईममध्ये तो प्रमाणपत्र मिळत नाही आहे किंवा वारंवार त्यांचे प्रमाणपत्र रिजेक्ट होतात, असे भरपूर प्रॉब्लेम ते फेस करत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या संदर्भात डिटेल व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत की तुम्ही काय करायला पाहिजे जेणेकरून तुम्हाला समजा तुमचा फॉर्म वारंवार रिजेक्ट झालेला आहे किंवा तुम्हाला जो टाईम पिरियड दिलेला होता तो टाईम पिरियडमध्ये तो प्रमाणपत्र तुम्हाला भेटला नाही आहे, तर मग तुम्ही काय ॲक्शन करायला पाहिजे. कारण खूप जणांना माहीतच नाही आहे की त्यांनी कोणता ॲक्शन घ्यायला पाहिजे किंवा तुम्हाला यूट्यूबवर सुद्धा कुठं भेटणार नाही आहे की काय ठोस असे पावले उचलले पाहिजे जेणेकरून तुम्हाला तुमचं प्रमाणपत्र मिळेल. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेच पाहणार आहोत की तुम्ही असं काय करू शकता किंवा कुठे अर्ज करू शकता जेणेकरून तुमचे कागदपत्र तुम्हाला विथिन वेळेत बरोबर भेटून जातील. तर कुठलाही उशीर न करता आपण व्हिडिओ सुरू करूया. आणि त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असेल आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला इथं पाहायला मिळतील. तर चला मग सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात अगोदर आपले सरकारच्याच पोर्टलवर यायचं आहे. इथूनच तुम्हाला संपूर्ण प्रोसेस करायची आहे. जसे स्क्रीनवर दिसत आहे अशा प्रकारे तुम्हाला आपले सरकारचे पोर्टल उघडून घ्यायचे. याची लिंक तुम्हाला नसेल माहीत तर तुम्ही गुगलवर आपले सरकार सर्च करा, तिथून तुम्ही पहिली वेबसाईट उघडू शकता किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक देईल, तिथून तुम्ही इथे या वेबसाईटवर येऊ शकता. इथं आल्यावर तुम्हाला तुमचा युजर I D आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आणि कॅप्चर कोड फिलअप करून घेऊन आपला जिल्हा निवडून लॉग इन करायचा. जसे आपण अर्ज करतो त्याच प्रकारे तुम्हाला संपूर्ण प्रोसेस करायची आहे. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण प्रोसेस केल्यावर तुम्हाला डॅशबोर्डमध्ये तुम्ही केलेले अर्ज जे पण असतील, जसं आता स्क्रीनवर दिसत आहे की ते इन्कम सर्टिफिकेट आहे मित्रांनो. आणि इथं मला जे टाईम पिरियड दिला होता, जसे की पंधरा दिवस हा माझा मॅक्झिमम टाईम पिरियड होता, याच्यामध्ये ते सर्टिफिकेट मला भेटायला पाहिजे होतं, पण भेटला नाही आहे. तर मी आता यासाठी काय करणार, कंप्लेंट राईज करणार. का तर मला विथिन टाईममध्ये माझा दिलं गेला नाही आहे. आता यामध्ये तुमचं कारण वेगळं असू शकतं, जसे वारंवार तुमचा रिजेक्ट होणं किंवा इतर काही गोष्टी. जेव्हा तुमचा टाईम पिरियड संपतो मित्रांनो, तेव्हा इथे तुम्हाला अपील नावाच्या ऑप्शनसमोर एक अपीलचा बटन येतो, त्यावर तुम्हाला क्लिक करायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, हे खूप ॲक्शनेबल प्रोसेस आहे मित्रांनो. तुम्ही अपील केल्यावर शंभर टक्के तुमचा अपील डायरेक्ट कलेक्टर ऑफिसमार्फत तुमची अपील ऐकली जाते आणि त्यावर मार्ग काढला जातो मित्रांनो. हे खूप ॲक्शनेबल प्रोसेस आहे. असं नाही आहे की तुम्ही अपील केला त्याची प्रोसेस होणार नाही, असं नाही. हे मी जेन्युइनली स्वतः अनुभवलेलं आहे, म्हणून मी हे प्रोसेस तुम्हाला सांगत आहे मित्रांनो. ठीक आहे, अपील या बटनावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर अपील वन फॉर्म म्हणून असा एक फॉर्म उघडेल. आता मी तुम्हाला झूम आहे हे एकदम झूम करून दाखवलेलं आहे, म्हणजे प्रत्येक गोष्टी तुम्हाला व्यवस्थित तिथे दिसेल मित्रांनो, त्यासाठी. ठीक आहे मित्रांनो, इथं तुम्हाला सर्वात अगोदर तुमचं जो पण प्रमाणपत्र असेल, त्याचं जो पण डिझिग्नेशन ऑफिसर असेल त्याचं ऑटोमॅटिकली इथं नाव.
व्हॅलिड ईमेल I D जर तुम्हाला माहीत असेल टाका, नाही तर सोडून द्या. त्यानंतर आता इथं तुमचं नावसुद्धा ऑटोमॅटिकली येऊन जाईल मित्रांनो. ॲप्लिकंट डिटेल्समध्ये तुमचे जे पण नाव असतील संपूर्ण नाव ऑटोमॅटिकली येईल. ठीक आहे मित्रांनो, ॲड्रेस तुम्हाला टाकायची आवश्यकता नाही. त्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक हे ऑटोमॅटिकली टाकलेला असेल, नसेल तर तुम्ही टाकून घ्यायचा आहे आणि ईमेल I डीसुद्धा तुम्हाला टाकायचा आहे, शंभर टक्के टाकायचा आहे मित्रांनो, लक्षात घ्या. त्यानंतर डेझिग्नेशन ऑफिसर जो पण असतील तुमचे, जसे की आता अ, पदनिर्देशित अधिकारी नाव. आता समजा मी उत्पन्नाला हे करत असेल तर माझ्या याला तहसीलदार किंवा नायब तहसीलदार असतील. ठीक आहे मित्रांनो, तर ते तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. ऑटोमॅटिकली टाकला नाही तरी चालेल, कारण तो ऑटोमॅटिकली फिच करून घेईल. त्यानंतर इथं तुम्हाला खाली ॲप्लिकेशन I D असेल तुमची, जो पण तुम्ही अर्ज केलेला ॲप्लिकेशन I D असेल. त्यानंतर तुमचा जो पण तारीख असेल तो ऑटोमॅटिकली दिसेल. त्यानंतर तुम्हाला पावती कधी भेटली ती तुम्हाला इथे निवडून घ्यायची आहे, म्हणजे पावतीवर तुमची तारीख असेल, तुम्ही ज्या दिवशी अर्ज केलास त्या दिवशी तुमची तारीख मिळून जाते मित्रांनो. सहसा हेच असते सगळ्यांचं. त्यानंतर इथं बघा तुम्ही कोणत्या प्रमाणपत्रासाठी अर्ज केला, जसे आता मी इन्कम केलेला आहे आणि माझं इन्कम आहे आणि मी कागदपत्र कधी अपलोड केलेत बघा सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी, असं संपूर्ण प्रोसेस ऑटोमॅटिकली येईल. आता आपल्याला काय करायचं असतं बघा, इथं कालमर्यादा दिलेली आहे, म्हणजे मला किती टाईममध्ये मला भेटायला पाहिजे होतं, पंधरा दिवसात भेटायला पाहिजे होतं आणि ते मला भेटलं नाही आहे. मी म्हणून मी काय करत आहे तर अपील करत आहे. तुम्ही सुद्धा असं करू शकता. इथं बघा ग्राउंड फॉर अपील कारणे, ग्राउंड फॉर अपील म्हणजेच कारण विचारलेलं आहे की अपील का करायचं आहे तुम्हाला. इथे तीन ऑप्शन असतील मित्रांनो. एक विथिन टाईम, म्हणजे तुम्हाला ठराविक वेळेत न भेटलेलं आहे प्रमाणपत्र, public service not provide with the stipulated time. ठीक आहे मित्रांनो, हे ठराविक वेळेत मला प्रमाणपत्र भेटलं नाही यासाठी अपील करू शकता. किंवा वारंवार रिजेक्ट होत आहे तर रिजेक्शन ऑफ ॲप्लिकेशन हे सुद्धा तुम्ही निवडू शकता. किंवा इतर काही कारण असेल तर ऑदरमध्ये टाकून ते सुद्धा तुम्ही निवडू शकता. आणि तुम्हाला एक पाचशे शब्दात जे पण असेल ते तुम्हाला इथं सांगायचं. आता इथं बघा नो डिसिजन टेकन सुद्धा एक ऑप्शन आहे, म्हणजे तुमची फाईल तुम्ही अर्ज केलात पण तुमच्या फाईलवर कोणतीच ॲक्शन झालेली नाही आहे, म्हणजे ती प्रो पुढे गेली नाही, रिजेक्ट केले नाही किंवा काहीच त्याच्यावर प्रोसेसच झाली नाही आहे, तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला इथं अपीलमध्ये थोडी माहिती लिहायची आहे की माझा अर्ज क्रमांक हे आहे, मी हे हे केलेलं आहे, ते लिहून घ्यायचं आहे तुमच्या साध्या भाषेत. त्यानंतर इथं ॲप्लिकंट डॉक्युमेंट, आता इथं महत्त्वाचं आहे मित्रांनो, तुम्ही जे डॉक्युमेंट ह्याला लावलं होतात अपील म्हणजे अर्ज करताना, जसे की आता उत्पन्न असेल, उत्पन्नाला काय काय लावतो आपण, आधार कार्ड लावतो, राशन कार्ड लावतो, तलाट्याचा उत्पन्नाचा दाखला लावतो, ठीक आहे मित्रांनो, आणि स्वयंघोषणापत्र लावतो. हे तुम्हाला इथं अपलोड करून घ्यायचे, जे पण एक एक नाव टाकायचं, डॉक्युमेंटचं नाव टाकायचं आहे, चूज फाईल करून तुम्हाला ते चूज फाईल करून अपलोड करून घ्यायचे आहे. एकापेक्षा जास्त असेल तर ॲड मोर बटनवर क्लिक करून तुम्ही संपूर्ण फाईल ॲड करू शकता. त्यानंतर तुम्हाला खाली काय करायचं आहे, एक प्रतिज्ञापत्र असेल त्या प्रतिज्ञापत्रावर तुम्हाला चेक मार्क करायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, अपीलमध्ये जे पण माहिती देता मित्रांनो त्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख करा की मी संपूर्ण डॉक्युमेंट जेवढे पण आवश्यक होते ते टाकलेले आहेत, तरी पण मला ते ठराविक वेळेत भेटलेलं नाही आहे असं. आणि त्यानंतर आता बघा मी प्रतिज्ञापत्रावर क्लिक केलं आणि सबमिट अपील केलेलं आहे.
सबमिट अपील बटनावर क्लिक करेन, त्यानंतर अपील सक्सेसफुली सेंड येईल मित्रांनो. आता मित्रांनो हे जो अपील असेल हे तुम्हाला ना न जाता डायरेक्ट कुठे जाईल मित्रांनो, कलेक्टर ऑफिसला जाईल, लक्षात घ्या. आता बघा इथे तुम्हाला एक प्रिंटसुद्धा आलेली आहे, म्हणजे यामध्ये तुम्ही जे पण तुमचं अपील केलेलं आहे त्यांची संपूर्ण माहिती ते दिसेल तुम्हाला. तुम्ही कोणत्या ॲप्लिकेशनसाठी केलात, तुमची तारीख, मग तुमचं रिझन काय होतं, संपूर्ण माहिती इथे दिसेल तुम्हाला. ही काय करायची, प्रिंट जवळ जोडून ठेवायची. म्हणजे मोबाईल तुम्ही जर अर्ज करत असाल घरून मोबाईलवरून तर तुम्हाला पी डी एफ सेव्ह करून ठेवायचं, कम्प्युटरमध्ये असाल तर पी डी एफ सेव्ह करून किंवा प्रिंटसुद्धा काढून ठेवू शकता, हे भविष्यात कामाला येते. आणि मित्रांनो हे डायरेक्टली तुम्हाला कलेक्टर ऑफिसला जाईल तुमची अपील, म्हणजे तुमची ही एक प्रकारची तक्रार असेल ती की तुम्ही कलेक्टरला करत आहात की बुवाला ह्या ठराविक काळामध्ये मला हे सर्टिफिकेट भेटलं नाही किंवा माझं रिजेक्ट झालेलं आहे, जे पण रिझन असेल यावर तुम्ही तोडगा काढा किंवा यावर तुम्ही निर्णय सांगा. मग तुम्हाला लगे काही दिवसात दोन ते चार दिवसात कलेक्टर मा ऑफिसमार्फत तुम्हाला आणि त्या तहसीलदार जे पण ते ऑफिसर असतील त्यांनासुद्धा मेल जाईल की तुम्ही ह्या व्यक्तीचं का काम केला नाही आहे, जेव्हा की हे संपूर्ण डॉक्युमेंट हे होते. आणि तुम्हाला जर वेळ पडली तर तुम्हाला तिथं बोलवलं सुद्धा जाईल. तर तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट आणि हे अपील केलेला अर्ज घेऊन कलेक्टर ऑफिसला जायचं आहे. तिथं तुमची जे पण मा बाजू असेल ते तुम्हाला मांडायचे आणि लगेच तुमचं तिथं अप्रूव्हल होऊन जाईल, तो तुम्हाला प्रमाणपत्र भेटून जाईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्याच चॅनलवर पाहायला मिळतील. आणि मित्रांनो आपला व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम ग्रुपची लिंक मी चॅनल डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला आणि टेलिग्रामला ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि डायरेक्ट काही प्रॉब्लेम आले असतील तर तुम्ही माझ्यासोबत संपर्क साधू शकता. सोबतच माझा इंस्टाग्रामची I डीसुद्धा आहे, तिथून तुम्ही मला डायरेक्टली डी एम करू शकता, मी तुम्हाला लगेच रिस्पॉन्स देईल. तर पुन्हा एकदा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तेव्हापर्यंत जय हिंद.